यंदा पितृपक्षाचा पंधरवडा कधीपासून सुरू होतोय, तर्पण करण्याची योग्य तिथी कोणती, श्राद्ध कधी करावं याविषयी चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होते, परंतु यंदा या दिवशी श्राद्धाची तिथी नसेल. भाद्रपद पौर्णिमेपासून pitrupaksh सुरू होतो. 18 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. या काळामध्ये पिंडदान, ब्राह्मण भोजन, तर्पण, दानधर्म या विधींना सुरुवात होईल. पितृपक्षाचा पंधरवाडा हा 18 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. पितृपक्षात सर्व देवी देवतांची पूजा केली जाते, त्याचबरोबर पितरांचीही पूजा केली जाते. पितरांची पूजा करण्याची योग्य वेळ ही सकाळी 11 वाजून 30 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत उत्तम मानली जाते. हिंदू पंचांगात अभिजित मुहूर्त पाहून श्राद्ध केलं जातं. या काळामध्ये मनोभावे पितरांचं तर्पण करायला हवं असं म्हणतात. शिवाय या वेळेत ब्राह्मणांना अन्नदान करून दक्षिणाही द्यावी असं सांगितलं जातं. आता यंदा श्राद्धाच्या तिथी कोणत्या कोणत्या आहे आणि पितृपंधरवाड्यामध्ये या कोणत्या तिथी असणार आहे, तर 17 सप्टेंबरला मंगळवार असेल, या दिवशी पौर्णिमा श्राद्ध असेल. 18 सप्टेंबरला बुधवार आहे, या दिवशी प्रतिपदा तिथी आहे. याच दिवसापासून पितृपक्षाला सुरुवात होईल. 19 सप्टेंबरला गुरुवार येतोय, या दिवशी द्वितीया तिथी असेल. 20 सप्टेंबरला शुक्रवार आहे, या दिवशी तृतीया तिथी असेल. 21 सप्टेंबरला शनिवार येतोय, या दिवशी चतुर्थी तिथी असेल. 22 सप्टेंबरला सोमवार येतोय, या दिवशी पंचमी तिथी असेल. 23 सप्टेंबरला सोमवार आहे, या दिवशी षष्ठी आणि सप्तमी तिथी असेल.
24 सप्टेंबर रोजी मंगळवार आहे.
या दिवशी अष्टमी तिथी असेल. 25 सप्टेंबरला बुधवार आहे, या दिवशी नवमी तिथी असेल. त्यानंतर 26 सप्टेंबरला गुरुवार आहे, या दिवशी दशमी तिथी असेल. 27 सप्टेंबरला शुक्रवार आहे, या दिवशी एकादशी तिथी आहे. 29 सप्टेंबरला रविवार आहे, या दिवशी द्वादशी तिथी आहे. 30 सप्टेंबरला सोमवार आहे आणि या दिवशी त्रयोदशी तिथी आहे. 1 ऑक्टोबरला मंगळवार आहे आणि या दिवशी चतुर्दशी तिथी आहे. 2 ऑक्टोबरला बुधवार आहे आणि या दिवशी असेल सर्व पितृ अमावस्या. या पितृ पंधरवाड्यात पूर्वजांच्या आत्म्याचा सन्मान करावा आणि गरजूंना धान्यदान करावं असं सांगितलं जातं. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा 18 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे आणि याच दिवशी मलायरंभ होत आहे. हा काळ निवडण्यामागील शास्त्रार्थ काय आहे तेही जाणून घेऊया. म्हणजे pitrupaksh हा 15 दिवसाचाच काळ का असतो? तर आपल्या सनातन हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार आपले सण मानवाच्या विकासासाठी आणि हितासाठी खूप अभ्यास करून पूर्वजांनी, ऋषीमुनींनी आखून दिलेले आहेत. म्हणजे कधीही सुखाचा वा दुःखाचा अतिरेक होऊन कंटाळा वाटू नये अशी त्यांची आखणी आहे.
अगदी सण, वार, उत्सव देखील निसर्गाशी संबंधित वातावरणाशी निगडीत आखलेले आहेत. इतके सुंदर आखीव रेखीव कालनिर्णय जगाच्या पाठीवर कुठेच दिसणार नाही. ही आहे आपली हिंदू संस्कृती आणि संस्कार. यंदा 18 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे आणि याच दिवशी मलायरंभ अर्थात पितृपक्षाचा काळ सुरू होत आहे. हा काळ निवडण्यामागील शास्त्रार्थ काय आहे? तर आता बघा ना, श्रावण उपवास तापासनाचा गेला, भजन पूजनाचा केला, त्या मागोमाग आपले गणराज आले आले काय आणि गेले गेले काय. आणि आता श्रद्धा पूर्ण होते न होते तोच केवळ एका कानाच्या फरकानं श्राद्ध सुरू झालं. परंतु हे 15 दिवसच श्राद्धासाठी राखीव का ठेवले असावेत? तर पितृपक्ष, अपरपक्ष, pitrupandharwada, भाद्रपद वद्यपक्ष आणि महालय असे शब्द आपण वापरतो. महालयाकरिता भाद्रपद पक्षच का निवडला? याचं कारण फार पूर्वी अश्विन महिन्यापासून वर्षारंभ होत असे आणि भाद्रपदा अखेर वर्ष समाप्त होत असे. वर्षाच्या शेवटी सर्व पितरांच्या तृप्तीकरिता एक महालय श्राद्ध करण्याची चाल उत्पन्न झाली. हे कृत्य विशेषतः कृतज्ञता बुद्धीनं केलं जातं. स्वर्गात 6 महिन्याचा दिवस आणि 6 महिन्याची रात्र असा काळ असतो. त्यालाच आपण दक्षिणायन आणि उत्तरायण असं म्हणतो. भाद्रपद महिन्यात आपण महालय श्राद्ध करतो, ती दक्षिणायनात करतो. दक्षिणायन म्हणजे स्वर्गातील रात्र आणि पितृलोकातील दिवस. स्वर्ग हा पृथ्वीच्या उत्तर बाजूस असून पितृलोक दक्षिणेकडे आहे. त्यावेळी दक्षिणेकडील पितृलोकात दिवस असतो. पितरांना उद्देशून कोणतंही कृत्य करायचं झालं तर दक्षिणायनातच केलं जातं. म्हणून आत्ताच्या सणवारानुसार गणपती आणि नवरात्र या दरम्यान पितृपक्षाचा काळ राखीव ठेवला जातो. ज्याप्रमाणे सुखदुःखाचा फेरा सुरू असतो त्याप्रमाणे सणवार, उत्सव यामुळे निसर्गात, समाजात, मानवात चैतन्याची लाट पुन्हा पुन्हा उसळत राहावी यासाठी धर्मशास्त्रानं केलेली ही सुंदर आखणी आहे. श्राद्धकाळ झाला की मनावर आलेलं मळभ दूर होऊन नवरात्रीची घटस्थापना होते, गरबा रंगतो, दसरा साजरा होतो आणि दिवाळीची तयारी सुरू होते. अशा या आनंदात आपल्या पितरांचं स्मरण राहावं यासाठी हा पितृपक्षाचा काळ आहे. तोही आपण सेवाभावी वृत्तीनेच पार पाडला पाहिजे असं सांगितलं जातं. तर यंदा हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होत आहे. परंतु यंदा या दिवशी श्राद्धाची तिथी नसेल. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होत असला तरी 18 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. पितृपक्षाचा हा काळ पूर्वजांसाठी मानण्यात आलाय. या काळात पूर्वजांना श्रद्धांजली दिली जाते. श्राद्ध किंवा तर्पण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळाला मृत्यू संस्कारामुळे पितृपक्ष अशुभ मानण्यात आला आहे. म्हणून या काळातही शुभ कार्य केली जात नाही असं सांगितलं जातं. पितृपक्षासंबंधित आणि या पंधरवाड्यासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडली असतील तर या संबंधित प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.